शिर्डीत उत्सव कालावधीत साईभक्तांना कुठलाही त्रास होऊ नये म्हणून साई संस्थान आणि शिर्डी प्रशासन विविध उपाययोजना करत असतात. त्यातच गुरुपौर्णिमा उत्सव आणि रामनवमी उत्सव म्हणल्यावर शिर्डीत लाखो भाविकांची गर्दी असते. देश-विदेशातील भाविक साईंच्या चरणी लीन होण्यासाठी येतात. मात्र शिर्डीमध्ये साईबाबांच्या सेवेच्या नावाखाली वाजवले जाणारे डीजे आणि बँड आता कुठंतरी साईभक्तांच्या आणि शिर्डीकरांच्या जीवावर उठतात की काय, असा प्रश्न उपस्थित निर्माण झालाय. गुरुपौर्णिमा उत्सवाच्या निमित्तानं शिर्डीत उत्सवाच्या मुख्य दिवशी साईंच्या रथाची मिरवणूक काढण्यात आली होती. नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध बँडनं साईंच्या रथासमोर बँड वाजवण्याची सेवा दिली. याचं नियोजन शिर्डीत करण्यात आलं होतं. मात्र शिर्डीच्या रस्त्यावरती एकाच वेळी हजारोंच्या संख्येनं तरुणांची गर्दी जमल्यानं शिर्डीतील रस्ते एकाच वेळी बंद झाल्याचं चित्र बघायला मिळालं. त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाल्यानं साईभक्तांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. या मिरवणुकीत काही तरुणांनी हुल्लडबाजी देखील केल्याचा प्रकार समोर आला. काही तरुणांनी शिर्डीला साईदर्शनासाठी आलेल्या महिला साईभक्तांची छेड काढली, तर बँडच्या कर्णकर्कश आवाजामुळं काही वृद्ध आणि वयस्कर साईभक्तांना साई संस्थांच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यामुळं गुरुपौर्णिमासारख्या धार्मिक उत्सवाच्या निमित्तानं हजारो तरुणांची गर्दी जमवून उत्सवाला गालबोट लागणार नाही याची खबरदारी आयोजकांनी घ्यायला हवी. हजारोंच्या संख्येनं जमलेली गर्दी पांगवण्यासाठी शिर्डी पोलिसांची मोठी दमछाक झाल्याचं बघायला मिळालं. यापुढील उत्सव कालावधीत अशा हुल्लडबाज तरुणांची गर्दी शिर्डीला येणाऱ्या साईभक्तांना मनस्ताप आणि शिर्डीच्या होणाऱ्या गर्दीवर परिणाम करणारी ठरणार नाही ना, असा प्रश्न उपस्थित झालाय. प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.